जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुमचं Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी भागवत बोकारे आपलं सहर्ष स्वागत करतो. आज मित्रांनो दहावीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागलेला आहे. आपल्याला आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दहावीनंतर पुढे शिक्षण कोणते घ्यायचे याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थी व पालकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी आपल्याला या व्हिडिओमधून महत्त्वाची माहिती मिळेल. जर आपण जर इथे जर आपली एक पायरी चुकली तर आपल्याला भविष्यात येणाऱ्या अडचणींना सामना करावा लागेल. त्यामुळे या व्हिडिओमधून आपण सविस्तर माहिती जाणून घ्या आणि आपल्या पाल्याच्या शिक्षणाचा निर्णय योग्य ते घ्या. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आपला रिझल्ट आज लागला, आज म्हणजे बारा तेरा मेला लागलेला आहे. जर आपण व्हिडिओ उद्या किंवा परवा बघत असाल तर त्यानुसार समजून घ्या. तर आपल्याला दहावीनंतर सर्वात जास्त निवडले जाणाऱ्या तीन फॅकल्टी म्हणजेच art, science आणि commerce या फॅकल्टी आपल्याला माहिती आहेत. त्यासोबतच आपण या तीन फॅकल्टीसोबत आपण I T I देखील करू शकतो. तर आपण एका एका फॅकल्टीची आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थी व पालकांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला अपूर्ण माहिती किंवा चुकीची माहिती लक्षात समजून जाईल. तर मित्रांनो, पहिली शाखा म्हणजे विज्ञान शाखा. त्या शाखेला आपण आपल्या इकडे science असे म्हणत असतो. तर या विज्ञान शाखेतून आपल्याला भविष्यात डॉक्टर, इंजिनियर आणि फार्मासिस्ट व्हायचं जर असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही शाखा निवडा किंवा आपल्या क्षमतेनुसार किंवा आपल्या कुवतेप्रमाणे किंवा आपल्या टक्केवारीप्रमाणे आपण या शाखेचा निवड करा, जेणेकरून आपल्याला जी शाखेचा अभ्यास परिपूर्ण होईल आणि आपल्याला भविष्यात आपली जे स्वप्न आहे ते साकार होईल. त्यानुसार आपण या शाखा निवडायच्या आहेत. तर पहिली शाखा science आपण बघितलेली आहे. या शाखेतून आपल्याला डॉक्टर, इंजिनियर, फार्मासिस्ट जसे की science या शाखेतून अशा प्रकारे आपल्याला भविष्यात आपल्याला आपले स्वप्न साकार करता येते. दुसरी शाखा म्हणजे commerce शाखा. या शाखेला मराठीमध्ये व्यवसाय शाखा असे देखील संबोधले जाते. तर या शाखेतून आपल्याला C A, banking, finance, business क्षेत्रात देखील आपल्याला जाता येते. या शाखेत आपल्याला commerce या शाखेतून आपल्याला खालील सब्जेक्ट असतात म्हणजे विषय असतात अकाउंट, इकॉनॉमिक्स, बिझनेस स्टडीज जसे की commerce च्या संबंधित असणारे विषय, चिटणीसाची कार्यपद्धती, अशा प्रकारे व्यवसायाशी संबंधित विषय असतात. तिसरी शाखा सर्वची लाडकी आणि सर्वात मोठे पद मिळवून देणारी शाखा म्हणजे art शाखा. तर आपल्याला या शाखेतून स्पर्धा परीक्षा, वकिली, पत्रकारिता, पारिकारिता सेवा, समाजसेवा या क्षेत्रासाठी ही उपयुक्त असते. या शाखेमध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र व इकॉनॉमिक्स या प्रकारचे सब्जेक्ट असतात. आपल्याला कोणतीही शाखा जरी केली तरी आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करता येते. जर तुम्ही science शाखा जरी निवडली तरी आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करता येते. जर आपण commerce शाखा जरी निवडली असली तरी देखील आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करता येत असते. तर काही विद्यार्थ्यांना या शाखेबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती आपल्याला कॉलवर किंवा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्वात महत्त्वाची शाखा म्हणजे आपल्या ग्रामीण भागातून बरेचसे विद्यार्थी I T I ही निवड करतात. I T I म्हणजे काय? तर I T I म्हणजे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर या शाखेतून आपल्याला काही ठराविक एक किंवा दोन वर्षाचा कौशल्य आधारित प्रशिक्षण घेऊन आपल्याला कंपनी किंवा सरकारी क्षेत्रात आपल्याला नोकरी करता येते. याच्यात ट्रेड असतात I T आयमध्ये, तर ते ट्रेड कोणते हे आपण थोडक्यात पाहूया. Electrician, fitter, computer operator, motor mechanic, tractor mechanic, fitter अशा प्रकारचे आपल्याला त्यामध्ये कोर्स असतात, तर आपल्याला ते देखील करता येतात. तर आपल्याला शेवटचा कोर्स म्हणजे इंजिनियर इंजिनिअरिंग डिप्लोमा. हा mechanical, civil engineer, electrical, computer हे तीन वर्षानंतर डिप्लोमा थेट इंजिनिअरिंग डिग्रीला आपल्याला प्रवेश घेता येतो. तर अशा प्रकारे या मुख्य शाखा आहेत. जर आपल्याला त्याच्याहूनही काही दुसऱ्या शाखा दहावीनंतर निवडायच्या असतील तर आपल्याला निवडता येतात, जसे की व्यावसायिक कोर्सेस, जसे की शॉर्ट टर्म कोर्सेस, त्यात ब्युटिशियन म्हणजेच ब्युटी पार्लर याचे देखील कोर्स करता येतात. Tailoring, bakery, hotel bakery मॅ हॉटेल मॅनेजमेंट, मोबाईल रिपेरिंग अशा प्रकारचे देखील आपल्याला कोर्स करून आपल्याला भविष्यात येऊ नोकरी करण्याचा चान्स मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. जर आपल्याला काही जर माहितीचा समजली नसेल तर नक्की आपण मोठ्या भाऊ म्हणून या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याला नक्की रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. तर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि येथे या व्हिडिओला थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.